आली का?
आला.
कुठे? राम राम मंडळी, पुन्हा स्वागत आहे तुमच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सकाळच्या 6:30 वाजल्यात आणि आमचा प्लॅन ठरला आहे कार्ला लेणी पाहायला. आणि आता आम्हाला जायचं आहे पिंपरी पुणे स्टेशनला, रेल्वे स्टेशनला. तर आता आम्ही रॅपिडोमधून रिक्षा बुक केली, आता येऊ राहिली. तर चाललंय पुढं, चला. ठीक आहे का? बस चल. आतोय.
पिंपरी पुणे स्टेशन, पिंपरी स्टेशन.
तर जस्ट रेल्वे स्टेशनला आलोच आणि आता रेल्वे स्टेशनपाशी आहोत. तर रेल्वे स्टेशनचा लुक is दिस. पूर्ण खाली आहे रेल्वे स्टेशन. आता नन्नोरे भाऊ तिकीट काढायला. मग जस्ट तिकीट काढले. अजून रेल्वे पण यायची. भाऊचा तिकीट चालू झालं लगेच. वे टू भोर. कुठं जायचं माहिती आहे अजून? वे टू लोणावळा. अरे कार्ला लेणी पाहिजे ना. तर मित्रांनो, आमची आली आता रेल्वे आणि हे बसलेत आपले रेल्वेची वाट पाहत. आणि जस्ट पिंपरी आणि आली आहे लोकल लोणावळा. फुल मोकळी. यार लय पुढं आलो आपण.
इकडं मागे आहे.
हॅलो
मालवणी नाव तर आहे गाडी. मालवणी ना.
मलवली.
मलव म
मलवली, मलवली, हिंदीत मलवली आणि
हे बघा मित्रांनो, हे लावून राहिला मध्येच पावडर रिक्षामध्ये. बघा भाऊ, पावडर लावलं भाऊ. येडे करता जरा तू. तर मित्रांनो, माळवली आणि आम्ही इथून रिक्षा केली आहे. रिक्षावाल्याने आमच्याकडून 250 रुपये घेतले आणि आम्हाला तिथे वरती गडावर म्हणजे कार्ला लेणीमध्ये म्हणजे आपल्याला प्रवेश करणार आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो पुढं कसं असतं. आता आम्ही आलो रिक्षाने. ये देखो भाई साहब, सब लोग जा रहे हैं. तर मित्रांनो, मी जस्ट आत्ता आलो आहे कार्ला लेणी या ठिकाणी. तर रिक्षाने आम्हाला डायरेक्ट वरती सोडले आणि वरती आल्यानंतर जास्त तिकीट घेतलं आमच्याकडून, डायरेक्ट 250 रुपये तिकीट घेतले, कारण एका पर्सनचं भरपूर तिकीट घेते. आणि आता आम्ही चाललो आहे लेणी पाहायला. एवढं काय उरायला, मी काढतो व्हिडिओ, टेन्शन घेऊ. आणि आपल्यासोबत आहे ते दोघं तिघं जण आहे आम्ही. आणि आता जातोय पुढं. गर्दी मस्त आहे आणि पूर्ण खालून यायला पायऱ्या आहे जास्त वर. कुठं पहिली पाहिजे? पहिलं पाहिजे मला नाही माहिती काय असेल.
जाऊ दे, येतो
चल.
बघा.
बरोबर, जाम हाईट आहे.
थांबे 2 मिनटं. Wow, nice. तर हे बघा मित्रांनो, याने घेतलं आहे देवीसाठी. हे रणजितने, याने काहीच नाही घेतलं आणि मी पण काहीच नाही घेतलं. तर मित्रांनो, जस्ट आत्ताच आम्ही आता आतमध्ये आलो कार्ला लेणीमध्ये आणि समोर आहे कार्ला लेणीचा लुक.
फोटो काढून चल ना तिथं पहिल्यांदा.
चल की मग. पूर्ण बंद आहे भाई आतमध्ये. तर सध्या लेण्या तर बंद आहेत, पण मंदिरात प्रवेश चालू आहे. जी एकविरा मंदिर आहे इथं. साडे आता समज 8:45 होत आल्यात आणि 9 वाजता लेण्या ओपन होतात आणि तोपर्यंत मंदिरात तर दर्शनला अलाउड आहे, म्हणजे चालू आहे. आणि 9 वाजता आपण तिकीट काढून लेण्या संपूर्ण पाहून घेऊ. सध्या बंद आहेत सगळ्या. मित्रांनो, लेणीची हाईट पहा किती खाली आहे. जे घरं दिसतात समोर, त्या घरापासून इकडून रोड आहे वरती यायला फुल, म्हणजे जास्त घाट आहे, जास्त हाईट आहे. आणि इथून आल्यानंतर परत ह्या पत्र्या दिसतात, त्या पत्र्यापासून परत वरती इकडं हे साईडला वरती यायचं आहे, म्हणजे लय म्हणजे लय हाईट आहे आणि भरपूर पायऱ्या आता जाम कटळत आहे माणूस वर यायला. आणि आल्यानंतर तुम्हाला हा सीन पाहायला भेटतोय समोर. आणि मंदिर असल्यामुळे इथं जास्त म्हणजे हे झालं आहे, ट्रस्टचं वगैरे काम झालं आहे, देवस्थान झाले. आणि समोर आहे ज्या तिथं दिसतंय समोर, तिथं आहे लेण्या आणि त्याच्यावरती पण लेण्या आहे आणि इकडं पण आहे वाटतंय, पण सध्या बंद आहे. आणि 9 वाजता म्हटले ते चालू होणार आहे. 9 नंतर आपण आत लेण्यामध्ये काय ते पाहू. आणि इकडे बाकी सगळा दिसतो तुम्हाला. हे काका माझ्या पाहते बघा समोर. तर मित्रांनो, हे आहे कार्ला लेणीचं चैत्यगृह. तुम्ही पाहू शकता कसलं भारी दिसतंय. त्याचं फोटो काढायला नंबर राहिले जाम, आमचा पण काढायचा आहे आणि बॅच झाल्यानंतर आमचाच नंबर आहे आणि आम्ही काढतो नंतर फोटो. तर तुम्ही पाहू शकता कार्ला लेणीचा आतील व्ह्यू म्हणजे जे बुद्धांचं चैत्यगृह आहे ते या ठिकाणी आहे आणि जाम मोठं आहे आणि पूर्णपैकी अंडा गोल आकार म्हणजे आपल्या गोल आकारामध्ये तुम्ही पाहू शकता. आणि बॅक साईडला एक मोठा स्तूप आहे, बौद्ध स्तूप तुम्ही पाहू शकता. आणि साईडला पिल्लरवर मूर्त्या वगैरे आहेत आणि शिल्प कोरलेलं आहे. आणि बॅक साईडला तुम्ही पाहू शकता काहीतरी पाली भाषेमध्ये काहीतरी लिहिलेलं आहे, कारण त्या काळामध्ये पाली भाषेचा जास्त वापर होत होता, पाली भाषेमध्ये लिहिलेलं आहे. आणि आता आपण बाहेर जाऊन बाहेरचं जे काही केव्ज आहे ते पाहून घेऊ. आणि बाहेर तर मित्रांनो, आता आपण चैत्यगृह पाहिलं आहे, जे मेन आहे कार्ला लेणीचं. आतमधील तुम्ही जर व्ह्यू पाहिला असेल कसं आहे. आणि आता जस्ट आपण बाहेर जातो आणि बाहेरचा आहे हा लुक. बाहेर आल्यानंतर इथं समोरच एक अशोक स्तंभ आहे आणि बाहेर असे हत्ती वगैरेचे आहेत आणि इथं मूर्ती आहेत. तर चप्पल वगैरे घालतो आणि डायरेक्ट बाहेर जातो. अरे जायचं ना बाहेर, बाहेर जायचं ना.
अरे बापरे, खतरनाक. तर मित्रांनो, आता आपण दुसऱ्या केवच्या ठिकाणावर म्हणजे त्याच पॉईंट आलो. ते समोर आहे. चला, वर जायचे ना. तर मित्रांनो, आपण आता आलो ते एक म्हणजे तळमजला आहे, म्हणजे एकदम खालची बेस आहे आणि आता आपण याच्या वरती जातो. म्हणजे इथं बघा, बुद्धांची मूर्ती आहे आणि आता आपण वर जातोय, म्हणजे याच्या वरच्या मजल्यावर जातोय वरती. तर चला. होय, पाणी पाहिलं का?
सब मरेंगे तो सब मरेंगे ऐसा.
वरती व्ह्यू आहे मित्रांनो आणि वर आल्यानंतर काय नाही, फक्त एक छोटे छोटे कक्ष आहेत आणि समोर व्ह्यू आहे. असे वरती आल्यानंतर असे छोटे छोटे विहार आहेत, म्हणजे त्या ठिकाणी बुद्धांचे अनुयायी या ठिकाणी साधना किंवा करत असतील आणि समोर आहे बघा सर्व. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय दुसऱ्या मजल्यावर. आपण आता खालच्या मजल्यावर होतो ना, तो वरती मजल्यावर, वरच्या वरच्या मजल्यावर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी फक्त जे बुद्धांचे भिक्षुक होते त्यांच्यासाठी फक्त साधना कक्ष आहेत, भरपूर कक्ष आहेत. आणि तुम्ही बाहेरचा व्ह्यू जर पाहिला वरतून असला भारी दिसतो ना, तर हे बघा तुम्ही बाहेरचा view. तर मित्रांनो, आता लेणी पूर्ण पाहून झाली आणि आम्ही जातो आता जेवणासाठी, कारण सकाळपासून आम्ही अजून काही खाल्लेलं नाही आहे आणि मंदिर वगैरे दर्शन करण्यासाठी भरपूर खूप वेळ लागला आणि आता आम्ही जातोय जेवणासाठी. चला ये. जायचं ना आता. तर मित्रांनो, ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मागचे ब्लॉग जे लेण्याचे ब्लॉग मी काढले होते ते पण पहा. आणि बाकी काही नाही, भेटू तुम्हाला खाली गेल्यानंतर.
50 रुपये. माझा अर्धा काढला. दाखव, इकडचं दाखव, तिकडचं दाखव.
काय घेतलं?
बाबो, चला.
ही अंगठी इथली बारीक वाली, ही पाय बोटान भरली.
लग्न आहे का लग्न? मस्त जेवण जेवण करते का लग्नातलं? मस्त वाटतं.
म्हणजे आम्ही पागल तुमच्या लोकांसाठी थांबत थांबत आलो आणि तुम्ही आम्हाला बघून पुढे.